सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अखंड दिवा हा कोणत्या धातूचा लावावा. बऱ्याच घरांमध्ये घटस्थापनाही होते. घटस्थापना केल्यानंतर घटस्थापनेजवळ आपल्याला एक दिवा तेवत ठेवायचा असतो. तर काही भागामध्ये काही जणांच्या घरांमध्ये घटस्थापनाही केली जात नाही. तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असो किंवा नसो तरीही देवघरामध्ये आपल्याला दिवा हा तेवत ठेवायचा आहे. दिवा तेवत ठेवायचा आहे कारण प्रत्येक घराघरामध्ये ह्या नवरात्रीच्या दिवसांमध्ये सूक्ष्म रूपात माता दुर्गेचा वास असतो, आपल्या कुलस्वामिनीचा वास असतो. शारदीय नवरात्र उत्सव म्हणलं की खूप धमाल असते. बऱ्याच भागांमध्ये आपण घराघरामध्ये टाक पूजतो आणि ज्यांच्या घरामध्ये देवीचा टाक नसेल तरीही एखादी देवीची मूर्ती किंवा फोटो असतोच. त्यापुढे आपल्याला हळदी कुंकू वाहून पानाचा विडा ठेवून व लाल फूल वाहून आपण देवीची ओटी भरून खण नारळाने ओटी भरून त्याचबरोबर ओटीमध्ये आपल्याला पाच ते सहा वस्तू ठेवून आपल्या देवघरामध्ये आपण अष्टकमल काढून त्यावरती दिवा ठेवून दिवा हा तेवत ठेवायचा असतो. तर बऱ्याच भागांमध्ये जरी घटस्थापना नसेल केली तरीही आपल्याला दिवा हा तेवत ठेवायचा आहे. दिवा तेवत ठेवल्याचे फायदे आपल्याला भरपूर होतात. यामुळे आपल्यावर आपली कुलस्वामिनी जी आहे ती आपल्यावर प्रसन्न होते. आपण कुलस्वामिनीचे नामस्मरण करून सुद्धा आपण दिवा तेवत ठेवू शकतो. कुलस्वामिनीचा आपल्याला आशीर्वाद असेल तर आपण प्रत्येक अस अशक्य गोष्टही शक्य करू शकतो. घरातील आपल्या मनातील कोणतीही इच्छा असो, अपेक्षा असो किंवा एखाद्या कामात आपण हात घातलेला असो, त्या कामामध्ये यश आपल्याला मिळत नसेल तर तुम्ही एक दिवा आपल्या देवघरात सतत तेवत ठेवलात तर तुम्हाला तुमच्या सर्व यश, इच्छा, अपेक्षा व कार्यात कुठल्या हात घातला असेल त्या कार्यात यश नक्कीच मिळणार आहे. तर प्रत्येकाला प्रश्न पडला असेल दिवा कोणता लावावा ज्यामुळे अखंड नऊ दिवस तो सतत तेवत राहील, आपली जी ज्योत आहे ती तेवत राहील. यासाठी आपल्याला दिव्यामध्ये वात ही घेताना सव्वा हाताची वात घ्यायची आहे आणि दोन वाती करून घ्यायच्या आहेत. त्या दोन्ही वाती एकत्र करून आपल्याला लावायच्या आहेत.
दिवा लावताना आपण नेहमी एक काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला भीमसेन कापूरचा एक तुकडा टाकायचा आहे, ज्यामुळे दिवा अखंड तेवत राहील. जरी तो मालावला तरीही चुकून, म्हणजे ज्याला नैसर्गिक कारण म्हणतात तसं जर झालं, म्हणजे तेल कमी पडल्यामुळे म्हणा, दिव्याला वातीला काजळी सुटल्यामुळे म्हणा किंवा वाऱ्यामुळे, ह्या तीन कारणामुळे जर तुमचा दिवा मालावला असेल, शांत झाला असेल तर तो तुम्ही पुन्हा लावा. मनामध्ये काहीही वाईट आणू नका, कारण की ते फक्त नैसर्गिकरित्या झालेलं आहे. पण नैसर्गिकरित्या नसेल झालं तर ह्यावरती काय उपाय करायचा, यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Mood food Priyanka हा यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवरती मी असे आत्ता नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याचबरोबर नवरात्रीत आपण देवीपुढे कोणते नैवेद्य दाखवायचे आहेत, नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर फराळाचे सुद्धा व्हिडिओ शेअर करणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडून आपल्याकडून व्रत, पूजा, उपासना, उपवास कसे करायचे आहे ह्याच रिलेटेडसुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आपण दिवा कोणता घ्यायचा आहे त्याविषयी बोलूया, तुमचा फार वेळ न घेता. तर पूर्वीपासून तुमच्या घरात परंपरागत जो दिवा वापरला जातो घटस्थापनेसमोर अखंड दिवा लावण्यासाठी, तसाच दिवा तुम्हालाही वापरायचा आहे. तर प्रत्येक घराघरामध्ये जर सासू असेल तर सासूबाई घटस्थापना करत असतील, पण आपल्याला दीर असतील, जावा असतील, समजा दोन तीन जण असतील तर प्रत्येकजण घटस्थापना करतं असं नाही. मेन जे आहे ते करत असतात. त्यानंतर ना हळूहळू मग त्यांच्या माघारी, सासू सासऱ्यांच्या माघारी आपल्याकडे येत असतं. तर जोपर्यंत आपल्या घरातली मोठी माणसं बसवत आहेत तोपर्यंत आपण जरी नाही बसवला, जर आपण बाहेर राहत असेल तर नाही बसवला तरीही आपल्याला देवघरात दिवा हा तेवत ठेवायचा आहे. पण जे आपल्या पूर्वीपासून सासू वापरते ना तसा सेम दिवा आपल्याला वापरायचा आहे. जर त्या समई वापरत असतील तर समई वापरायची आहे. जर त्या मातीचा पंत्या जर वापरत असतील, मोठ्या आकाराच्या पंती काही भागामध्ये वापरतात, जर पंती वापरत असतील तर तुम्हाला पंती वापरायची आहे. कारण की स्त्री ही दुविधा आहे, तिला माहेरकडचे आणि सासरकडचे ह्या दोन्हीकडच्या रीती परंपरा ह्या पाळाव्या लागतात. आणि जी स्त्री ह्या रीती पाळते, परंपरा पाळते, त्या स्त्रीच्या घरात माता लक्ष्मी वास्तव्यास असते. ज्यांना कोणालाही वाटतं आपण बदल केला आहे तर तो बदल अजिबात करू नका. जसं आपल्या घरी, आपल्या सासू सासऱ्यांच्या घरी जसं कर केलं जातं त्याच पद्धतीने करायचं आहे.
तर तसाच दिवा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. दिवा फक्त मालवू नये म्हणून त्यामध्ये आपण भीमसेन कापूर ठेवायचा आहे, ज्यामुळे जरी खंडित झाला तरीही आपल्याला त्याचे दोष लागणार नाही. तरीही आपल्या मनातील शंका निरसन करायची असेल तर आपण देवाऱ्यासमोर, देवघरासमोर किंवा घटस्थापनेसमोर आपण सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अतिशय साधा सोपा हा मंत्र आहे जो आपण लहानपणापासून म्हणत आलेलो आहे. हा मंत्र आपण कमीत कमी अकरा वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, ज्यामुळे आपल्याला दिवा, अखंड दिवा तेवत न राहिल्यामुळे किंवा मध्येच कुठे गेल्यामुळे त्याचे दोष लागू नयेत म्हणून आपण हा उपाय नक्की करू शकतो. शेवटी माता राणी ही प्रत्येकाची आई आहे. एवढी तेवढी चूक थोडीशी पदरीही घेतेच, पण शक्यतो आपल्याकडून वात वात व्यवस्थित असावी, दिव्यात तेल व्यवस्थित असावं, काजळी वेळच्या वेळी काढून व्यवस्थित एका बाजूचं एक बाजूला आणखीन एक दिवा तयारच ठेवायचा. जरी आपण त्याची वात पिळून पुन्हा लावणार असो तोपर्यंत दुसरा दिवा हा लावायचा आहे, जेणेकरून आपल्याला कोणतेही दोष लागणार नाही. दिवा हा तेवत ठेवायलाच लागतो. हा पूर्वीपासून चालत आलेली रीती आहे, परंपरा आहे. हिंदू धर्मामध्ये ह्या गोष्टी घडत आलेल्या आहेत आणि करत आलेलो आहोत आपण. त्याचबरोबर आपण घटस्थापना कशी करावी, कुठल्या भागामध्ये कशा पद्धतीने घटस्थापना केली जाते, त्याचबरोबर इतर देव, आपण इतर देवांना स्पर्श करायचा आहे की नाही, का इतर देव पारोशे ठेवायचे, ह्या रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर कमेंट करून जरूर कळवा. कमेंटमध्ये बॉक्समध्ये जय माता दी किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा छान असा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.